सध्या कोकणातील समुद्र किनाऱ्यांवरून कासवांची ही इवलीशी पिल्लं समुद्रात सोडली जात आहेत. सोनेरी वाळूमधून वाट काढत ही पिल्लं देखील समुद्राची आस लागल्याप्रमाणे त्याच्या कुशीत जाऊन विसावतात. गेल्या 20 वर्षांपासून कोकण किनारपट्टीवर समुद्री कासव संवर्धनाची मोहीम सुरू आहे. या अंतर्गत वनविभाग आणि स्थानिक ग्रामपंचायतींच्या मदतीनं कासव संवर्धनाचं काम केलं जातं.
उठवू नको, उठवू नको.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि आज आपण आहोत मिठमुंबरी बीचवर मध्ये. आणि मागच्या टायमिंग तुम्ही घेतलं असणार की कासव हे सोडण्यात आलं, म्हणजे कासवांची पिल्ला होती. आता ह्या टायमिंगला किती आहेत रे मयुरेश? आता किती आहेत? हां, 50 एक आहेत आपल्याकडे आता पिल्ला. तर त्यांना सोडण्यासाठी आपण आलो आहोत. आपण शूट वगैरे करणार आहोत. आणि आपल्या ग्रामस्थांनी वगैरे पण बोलवले आपल्याला. चला तर जाऊया त्याच्या. तर मित्रांनो, आपण आता बीचवर आलो मिठमुरी. आणि बघा आता हे क्लाउड बघा, थोडक्याच आहे इन्व्हेसिव्ह क्लाउडमध्ये. आणि आपण आता बीचवर बघतोय किती आहे ते. आणि आपला एक मित्र आलाय रोहित परब, आणि त्याचं पण चॅनल आहे परशुरामाची भूमी कोकण.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, स्वतःहून जाते. तर मित्रांनो, आता कासवांना सोडले आहे आणि सुखरूपपणे कासव हे पाण्यामध्ये गेले आहेत. हे बघा, जात आहेत मित्रांनो बघा.
चलो बाय बाय.
या ठिकाणी उपस्थित आहेत.